आंदोलनाचा संघर्ष असला तरी रुग्णवाहिकेला रस्ता देत शिवसैनिकांनी जपली माणुसकी. नाशिकच्या मुंबई नाशिक महामार्गाच्या दुरुस्तीसह रस्ते खड्डे मुक्त करण्यात यावे यासाठी वारंवार स्थानिक नागरिक, वाहन चालकांनी विविध राजकीय पक्षांकडून टोल प्रशासनाकडे पाठपुरावा केला जात होता. मात्र याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष दिलं जात नसल्याने अखेर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने घोटी टोलनाका या ठिकाणी रास्ता रोको आणि टोलबंद आंदोलन करण्यात आलं. पक्के रस्ते नाही तर टोल नाही अशी भूमिका यावेळी शिवसैनिकांनी घेतली होती. दरम्यान रास्ता रोको आंदोलनामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मुंबई नाशिक महामार्गाच्या दुरवस्थेमुळे हा मार्ग मृत्यूचा सापळा बनतो. रस्त्यात मोठाल्या खड्ड्यांमुळे दिवसागणिक अपघातांचं प्रमाण वाढत आहे. यात अनेक जणांनी यामध्ये आपला जीव गमावलाय, तर कित्येक निष्पाप नागरिकांना यामध्ये कायमच्या अपंगत्वाला सामोरे जावे लागतंय. यामुळे येत्या पंधरा दिवसात रस्त्याची पूर्णतः डागडुजी करण्यात यावी आणि तोपर्यंत टोल नाका बंद ठेवावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. एकीकडे नागरिकांचा सोयीसुविधांसाठी रस्ता रोको आंदोलन केलं जात असताना दुसरीकडे मात्र या शिवसैनिक युवासेना जिल्हाध्यक्ष योगेश घोलप आणि इतर शिवसैनिकांनी माणुसकी जपत रास्ता रोको आंदोलनामुळे वाहनांच्या गर्दीत अडकलेल्या रुग्णवाहिकेला जागा करून दिल्यानं त्यांच्या या भूतदयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान टोल प्रशासनाला उद्धव सेनेकडून आता पंधरा दिवसांचं अल्टिमेटम देण्यात आलं आहे. यामुळे येत्या पंधरा दिवसात या ठिकाणचे रस्ते खड्डेमुक्त होणार का की उद्धव सेना आक्रमक पावित्र्य हाती घेणार बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.